जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील पाहूया सविस्तरपणे. कोल्हापूर आवक आहे सहा हजार एकशे ऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी पाचशे रुपये. चंद्रपूर गंजवडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे दहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी आठशे. मुंबईचे पाहूयात. आवक आहे पंधरा हजार एकशे वीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे. मंगळवेढ्याचे पाहूयात. आवक आहे नव्वद क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चाळीस रुपये, जास्तीत जास्त पाचशे पन्नास व सरासरी तीनशे रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे पंधरा हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सातशे. येवल्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंधरा हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे चोवीस, सरासरी पाचशे एकवीस. येवला अंदरसूल आवक आहे आठ हजार क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे बेचाळीस, सरासरी चारशे सत्तर. धुळ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे पंचावन्न क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी चारशे पन्नास. राहुरीचे पाहूयात. आवक आहे सात हजार नऊशे दहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी पाचशे पंचवीस. कळवणचे पाहूयात. आवक आहे सात हजार पाचशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास. पैठणचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सातशे एक्क्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी एकशे पंचवीस, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास. चांदवडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंधरा हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे चाळीस, सरासरी पाचशे पंच्याहत्तर. मनमाडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे पंचवीस, सरासरी चारशे ऐंशी. पिंपळगाव साईखेडा आवक आहे पाच हजार सातशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सहाशे वीस, सरासरी चारशे तीस. पारनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौदा हजार सातशे बावन्न क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे. पाथर्डीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकराशे सत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे ऐंशी, सरासरी पाचशे छप्पन्न. यावलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे दहा, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी पाचशे रुपये. देवळाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार पाचशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त सहाशे पंचावन्न, सरासरी पाचशे पंचवीस. राहत्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे पाच क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे, सरासरी एक हजार. पुण्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकोणीस हजार सहाशे बावन्न क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी पाचशे. पुणे खडकी आवक आहे एक्क्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे. पुणे पिंपरी आवक आहे बावीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी सहाशे. पुणे मोशी आवक आहे एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी पाचशे. वाईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास. कामठी आवक आहे पाच क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी पंधराशे. आवक कल्याण आहे बा नंबर एक, आवक आहे तीन क्विंटल, बाजारभाव आहे चारशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे. नाशिक आवक आहे दोन हजार चारशे एकतीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे पन्नास, सरासरी सहाशे. पिंपळगाव बसवंत आवक आहे बावीस हजार चारशे एकावन्न क्विंटलची, बाजारभाव आहेत कमी कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे दहा, सरासरी चारशे ऐंशी. राहुरी उन्हाळी कांदा आहे, आवक आहे दोन हजार छत्तीस, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चारशे पन्नास, सरासरी तीनशे पंचवीस. कळवण.